वंचित, शोषित आणि समाजरचनेत सर्वात तळाशी असलेल्या लोकांना केंद्र सरकारनं आपल्या योजनांमधून सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. गेल्या 10 वर्षात गरीब, शेतकरी, महिला आणि युवा वर्गाला सरकारनं अधिकाधिक सक्षम केल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आंध्र प्रदेशातल्या National Academy of Customs, Indirect Taxes and नार्कोटिक्सच्या नवीन परिसराचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते.
बीते 10 वर्षों में गरीब, किसान, महिला और युवा, इन सबको हमने ज्यादा से ज्यादा सशक्त किया है. हमारी योजनाओं के केंद्र में वही लोग सर्वोपरि रहे हैं जो वंचित थे, शोषित थे, समाज के अंतिम पायदान पर खड़े थे. बीते 10 वर्षों में लगभग 10 करोड़ फर्जी नामों को हमने कागजों से बाहर किया है. आज दिल्ली से निकला एक एक पैसा उस लाभार्थी के बैंक अकाउंट में पहुंचता है जो इसका हकदार है. भ्रष्टाचार के विरुद्ध लड़ाई, भ्रष्टाचारियों पर एक्शन सरकार की प्राथमिकता रही है. आप सभी को इन्हीं प्राथमिकताओं को ध्यान में रखकर अपना कार्य करना ही चाहिए.
सरकारनं गरिबांच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, रोजगार, स्वयंरोजगारावर खर्च केला, त्यांच्या सुविधेत वाढ केली. यामुळे गरीब स्वतः गरिबीतून बाहेर पडू लागल्याचं पंतप्रधान म्हणाले. भ्रष्टाचाराविरोधात लढा आणि भ्रष्टाचाऱ्यांवर कारवाईला सरकारनं प्राधान्य दिलं आहे. वस्तू आणि सेवा कराच्या रूपानं देशाला आधुनिक व्यवस्था दिली, आयकर प्रणालीही सुलभ केली, फेसलेस कर निर्धारण प्रणाली सुरू केली. या सुधारणांमुळे आज देशात विक्रमी करसंकलन होत आहे, असंही त्यांनी सांगितलं. देशात व्यापार सुलभ बनवणारी, जागतिक व्यापारात भारताला महत्त्वाचा भागीदार बनवणारी, अधिक उत्तम वातावरण निर्माण करणारी परिसंस्था निर्माण करण्यात National Academy of Customs, Indirect Taxes and नार्कोटिक्सची महत्त्वाची भूमिका असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. याआधी पंतप्रधानांनी आज आंध्र प्रदेशात लेपाक्षी इथल्या वीरभद्र मंदिरात पूजा केली. भारतातल्या प्राचीन मंदिरांपैकी एक असलेल्या या मंदिराला रामायणकालीन इतिहास आहे. यानंतर पंतप्रधान केरळ इथे दाखल झाले. कोची इथे एका रोड शोमध्ये ते सहभागी झाले. यावेळी पुष्पवर्षाव करत जनतेनं त्यांचं उत्साहात स्वागत केलं.